हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. नवव्या श्लोकाचा शेवटचा श्लोक चौतीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक चौतीस. तर हा चौतीसावा श्लोक आहे, तो नवव्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे. वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आदेश देत आहेत. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु माम एव एष्यसि युक्तैवं आत्मानं मत्परायणः. भाषांतर: आपले मन सदैव माझे चिंतन करण्यात युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. तर भक्ताचा, एखाद्या भक्ताचा मूड कसा असावा हे भगवान श्रीकृष्ण इथे सांगत आहेत. काही वैष्णव आचार्य म्हणत आहेत की अगदी भगवंतांनी या ज्या इन्स्ट्रक्शन्स, आदेश दिले आहेत ते आपण स्वतःसाठी स्वीकारले पाहिजेत. कसं, जसं मिलिटरीमध्ये आपल्या वरिष्ठांचे आदेश हे कोणीच मोडत नाही, तसंच आपण हे भगवंतांचे आदेश माझ्यासाठी आहेत असं स्वीकारावं आणि त्यांचं तंतोतंत पालन करावं. शब्दशः अर्थ, अर्थ बघूया. मत मना भव मत भक्तो. भगवंत म्हणतात मत मना म्हणजे माझं सदैव तू स्मरण चिंतन करणारा भव हो. मत भक्त माझा भक्त हो. हं नंतर म्हटलंय मद याजी माझं पूजन करणारा हो. माम नमस्कुरु मला नमस्कार कर. माम एव एष्यसि युक्तैवम. तर अशा रीतीने जेव्हा तू माझ्या सेवेमध्ये युक्त राहशील, रममाण राहशील, तल्लीन राहशील, तेव्हा काय आहे, माम एव एष्यसि, तू माझ्याकडे येशील. आत्मानम मत्परायण. तर कशा रीतीने तू म्हणजे तू असं जेव्हा करशील तेव्हा काय आहे, माझ्याशी पूर्णपणे समर्पित, मला समर्पित होशील, माझ्यात मतपरायण होशील, माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण होशील. तर मतपरायण या शब्दाची व्याख्या सांगितली जाते.
की भगवान श्रीकृष्णांची काया वाचा मनाने सेवा करणे. कायेने म्हणजे शरीराने भगवंतांच्या विविध सेवा करणे, वाणीने भगवंतांचे वाचेने कसं आपण भगवंतांचं हरिनाम घेऊ शकतो, कीर्तन करू शकतो, प्रवचन भगवंतांबद्दल करू शकतो, इतरांना भगवंतांबद्दल ज्ञान देऊ शकतो, सगळी मार्गदर्शन करू शकतो, भक्ती कशी करायची ही वाचेने केलेली भगवंतांची सेवा आहे. आणि मनाने, मनात सुद्धा आपण भगवंतांविषयी चिंतन स्मरण करतो, आणखीन सेवा मला उत्तमरित्या कशा करता येईल याच्या मनामध्ये आपण प्लॅनिंग करत असतो, विचार करत असतो. तर हे सगळं काय आहे, मनाने केलेल्या सेवा आहेत. तर भाषांतर एकदा वाचूया. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यात युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की कृष्ण भावना भावित होणं म्हणजे काय, to be constantly absorbed in thoughts of Krishna, म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या स्मरण चिंतनामध्ये सदैव मग्न राहणे. तर शंभर टक्के भगवान श्रीकृष्णांशी संलग्न राहणे हे म्हणजे काय आहे, कृष्ण भावना भावित होणं आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की असं जर आपण वागलं, भगवंत सांगतायत या चौतीसाव्या श्लोकात, त्यानुसार तंतोतंत वागलो तर आपण निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकू. कारण स्वतःच भगवंत इथे म्हणतायत माम एव एष्यसी, तर तू माझ्याकडे येशील, मला प्राप्त करशील. तर श्रील बलदेव विद्याभूषण गीताभूषण टीकेमध्ये सांगतात की हा या नवव्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे आणि नवव्या अध्यायाचा सारांश सुद्धा आहे. यामध्ये शुद्ध भक्तीचं वर्णन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करतात. तर अनन्य भक्तीचं वर्णन हे करताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की जो सेवक आपल्या राजाची सेवा करतो तो राजाचा खरा भक्त बनत नाही आणि राजाच्या आवश्यकता पूर्णपणे त्याला समजत नाहीत. तर त्या राजाच्या ज्या आवश्यकता आहेत त्या त्याला का बरं समजत नाहीत? कारण त्या आवश्यकता तो सेवक आपल्या मानत नाहीत. कारण तो राजाचा सेवक आहे, तो राजाला समर्पित असताना त्याचबरोबर तो सेवक आहे तो त्याची स्वतःची पत्नी, त्याचं कुटुंब, इतर वस्तू या सगळ्यांप्रती सुद्धा समर्पित असतो.
तर आपल्याला ह्या मुद्द्यावरून काय कळलंय की भगवंत अर्जुनाला म्हणतायत की असा सेवक आहे जो राजाची सेवा करतोय, पण तो राजाच्या आवश्यकता आपल्या मानत नाहीयेत. कारण काय आहे, तो केवळ फक्त राजालाच समर्पित नाहीये, तो त्या सेवकाला, तो सेवक कुठच्या बाबतीत समर्पित आहे, आपली पत्नी, आपलं कुटुंब, इतर वस्तू यांप्रती सुद्धा समर्पित असतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की या जगतामध्ये लोक आहेत ती नोकरी करतात, तर आपल्याला वाटतं की ही लोक अगदी समर्पित भावनेने नोकरी करता आहेत. तर अशी नोकरी करण्यामागे त्यांचा उद्देश काय आहे, धन कमवणं असतं. तर ही व्यक्ती धन का बरं कमवते का, कारण त्याला आपल्या कुटुंबियांच्या गरजा, आवश्यकता या स्वतःच्या वाटत असतात. तर हे वाक्य नीट समजून घेऊया. इंग्लिशमध्ये सांगितलं जात आहे, he is identifying their needs with his need. म्हणजे हा जो व्यक्ती आहे, आता घराचा प्रमुख आपण धरूया, तर तो व्यक्ती आपल्या कुटुंबियांच्या ज्या गरजा आहेत, ज्या आवश्यकता आहेत, त्या स्वतःच्या गरजा आहेत असं मानत असतो. म्हणजे काय, he is identifying their needs with his need. हा, तर हा जो नोकरी करणारा मनुष्य आहे तो विचार काय करतो की माझ्या मुलांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, चांगलं कपडा लत्ता मिळायला पाहिजे, आणि त्यामुळे तो आपल्या नोकरीमध्ये, कामधंद्यामध्ये कष्ट करत असतो. हे सगळं तो का करतो, कारण हा नोकरी करणारा व्यक्ती आहे, तो आपल्या कुटुंबावर प्रेम करतो. तर हा व्यक्ती ऑफिसमध्ये जेव्हा काम करतोय तर या व्यक्तीचं आपल्या मालकावर काही प्रेम नाहीये. हा, एवढं आपल्याला समजलंय. हा जो राजा आणि सेवक आहे हा मुद्दा, हा जो विषय आहे भगवंतांनी सांगितला त्याच्यावरून. आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, परंतु तू असा सेवक बनू नकोस. जसं मी सांगितलंय ना की तो राजाचा सेवक आहे, त्याच्याप्रमाणे तू सेवक बनू नकोस. तुला माझा भक्त बनलं पाहिजे. तू असा भक्त बन जो सदैव केवळ माझ्या प्रतीच समर्पित राहील. तुझं मन नित्य रूपात मधाच्या धारेच्या प्रमाणे माझ्यावरच केंद्रित राहिलं पाहिजे. तर भगवंत अर्जुनाला आदेश देताना म्हणतात की तू केवळ मलाच समर्पित राहिलं पाहिजे आणि तुझं मन कशा रीतीने माझ्यावर केंद्रित राहिलं पाहिजे. मधाची धार बघा, जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा मधाची धार असते ती सतत कंटिन्यू पडत असते. तसंच तू माझ्यावर तुझं ध्यान केंद्रित केलं पाहिजे, मन केंद्रित केलं पाहिजे. तर भगवान वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्पष्टपणे सांगतायत की तू केवळ पूर्णपणे मलाच समर्पित बनलं पाहिजेस. तर जसं ही जी मधाची धार आहे ती अभिषेक करताना कशी भगवंतांवर अभिषेक करताना सतत अखंडरित्या पडते, तशा रीतीने भगवंत अर्जुनाला म्हणतात की तुझं मन केवळ माझ्यावरच म्हणजे भगवान श्रीकृष्णांवरच अखंड सतत केंद्रित असायला हवं.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.